वळूयात पुढच्या बातमीकडे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास काहीही फरक पडत नाही. ठाकरे बंधू युतीच्या चर्चेवर नारायण राणे यांनी टीका केलेली आहे. मागच्या काही दिवसामध्ये Raj Thackeray यांनी केलेल्या वक्तव्यानंतर आणि त्याला Uddhav Thackeray यांनी दिलेल्या दुजोऱ्यानंतर ठाकरे बंधू येतील का अशा चर्चा, एकत्र येतील का अशा चर्चा रंगत होत्या.
वीस आमदार आहेत, एकशे पंचेचाळीस लाख तर मिळते, संपले ते. एकत्र येऊ दे काय येऊ दे, काय फरक राजकारणावर पडत नाही. आणि कशाला बातम्या देता, एक लंडनला एक इकडे, त्याच्या बातम्या का देता? दिल्यानंतर बोला एकत्र झाले, काय महाराष्ट्राला देणार? तुमच्या जिल्ह्याला मुख्यमंत्री असताना उद्धवने काय दिलं एक तरी सांगा मला. रुटीन दर वर्षाच्या स्कीमला तरी पैसे दिले का? इम्प्लिमेंट झाले का? बघा ना तुम्ही, मी तुम्हाला द्यायला सांगतोय, यांना एक कॉपी पत्रकारांना दे, आपण स्टॅटिस्टिक काढलं ना ते एक टक्का दोन टक्का पर्सेंटेज आहे त्याचे, तेवढी येऊ द्याच इकडे हो.